नमस्कार. आम्ही सर्व काकडे सिटीमधील सहनिवासी मैत्रिणी वैयक्तिक, व्यावसायिक आणि सांसारिक जबाबदाऱ्या सांभाळून अतिशय श्रद्धापूर्वक संस्कृत स्तोत्रपठण शिकणारे, सर्व स्तोत्रे, अष्टके अतिशय अभ्यासपूर्ण रीतीने व्याकरणशुद्ध उच्चारशास्त्राचा अचूक वापर करून शिकवणाऱ्या स्तोत्र पठणातील एक ज्येष्ठ नाव म्हणजे सौ स्मिता काटदरे. त्यांच्या शिकवण्यातील परिपूर्णता आणि शिकणाऱ्या विद्यार्थिनींनी मनापासून केलेले कष्ट सादरीकरणात समोर येतीलच. तर सहभागी आहेत सौ मेघना दंडे, सौ स्वाती माळी, सौ चैत्राली कदम, सौ सोनाली देशमुख, सौ मेधा करी, सौ रूपा चवळगी, सौ शोभा खटावकर, सौ सुजाता चितळे, सौ लीना भांबरे आणि सौ मंजुषा आचरेकर. नवरात्रीच्या या अष्टमीच्या शुभदिनी श्री अष्टभुजा दुर्गादेवीला स्तोत्रांचे तोरण अर्पण करीत आहोत. रे नसे तुझे नि माझे येथे काही, रे नसे तुझे नि माझे येथे काही, ती आदि माया अलिप्त राहून काही. शाश्वतास शोधित जन्म ढळूनी जाई, शाश्वतास शोधित जन्म ढळूनी जाई, पण ओंकाराचा नाद चिरंतन राही. श्री ओंकारात्मक श्री गणेशाचे सुप्रभातम ऐकूया.